मुख्यमंत्री यांनी राज्यातील अठरा ते पस्तीस वयातील बेरोजगार तरुणांसाठी माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्याप्रमाणे बेरोजगार उमेदवारांना शासनाच्या महास्वयं या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे उमेदवारांना अर्ज करता आले नाही, लॉग इन होत नव्हते, भरलेली माहिती दिसत नव्हती, अशा तांत्रिक कारणामुळे हा अर्ज करता आले नाही. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सोय केली आहे. अर्ज कसा करायचा, अर्ज कोठे सादर करायचा, कागदपत्रे कोणती, अर्ज कोठे मिळणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे अशाच तुम्हास उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमी घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तुमचे वय अठरा ते पस्तीस वर्ष असेल आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असेल आणि त्याचबरोबर तुमची इयत्ता बारावी किंवा पदवी किंवा अन्य क्षेत्रातील कोणतीही डिप्लोमा पदवी झाली असेल तर तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये नोकरी करू शकता. यासाठी माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही अर्ज तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार रिक्त पदावर सरकारी कार्यालयामध्ये अर्ज करू शकता. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, Form कुठे मिळणार, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीनं हा Form ओपन होईल. ओपन झाल्यानंतर इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवार नाव नोंदणी अर्ज, आता इथं नोंदणी क्रमांक विचारलेला आहे, तर इथं तुम्ही काही लिहायचं नाही. नोंदणीचा दिनांक तुम्हाला इथं लिहायचा नाही. नोंदणीचा दिनांक तुम्ही लिहू शकता मित्रांनो, फक्त नोंदणी क्रमांक जो आहे तो कार्यालयीन वापरासाठी आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, जसे की पहिल्यांदा तुमचं आडनाव, त्यानंतर उमेदवाराचं नाव आणि पतीचं किंवा वडिलांचं नाव. आता मित्रांनो, हे सर्टिफिकेट दहावीचं जे सर्टिफिकेट असतं त्याच्यावर त्या पद्धतीनं नावं असतात. त्याच्यानंतर खाली तुमची जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर लिंग, स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष. त्यानंतर तुमचा धर्म, जात, आधार क्रमांक आणि जातीचा प्रवर्ग. जातीचा प्रवर्ग तुम्हाला कास्ट कॅटेगरी म्हणून खाली इंग्लिशमध्ये दिलेला आहे. S C, S T, O B C, S B C, V J, N T ब, एन टी क, एन टी ड, ओपन. जो काही प्रकार असेल जातीचा तो प्रकार तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर उमेदवाराचा पत्ता पूर्ण तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे तालुका, जिल्हा आणि पिनकोड नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा भ्रमणध्वनी म्हणजेच mobile number, email I D, बँकेचे तपशील. आता मित्रांनो इथं बँकेचे तपशील देत असताना व्यवस्थित द्यायचे आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मिस्टेक असणार नाही. जसे की बँकेचा तपशील देताना पहिले विचारले बँकेचे नाव, त्याचबरोबर शाखा त्याची कुठे आहेत, कोणत्या गावामध्ये आहेत त्या गावाचं नाव, त्यानंतर खाते क्रमांक, I F C code बँकेचा. आता मित्रांनो यानंतर तुम्ही जे काही रिक्त पद असतील, आता समजा जर शिपाई पद असेल आणि तुम त्या शिपाई पदासाठीची पात्रता जर दहावी असेल तर इथं दहावीची जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती पात्रता टाकायची आहे, किंवा तुम्ही दहावीपेक्षा जी काही ग्रॅज्युएशन पूर्ण केले असेल म्हणजे तुमच्या जीवनातील उच्चतम शैक्षणिक पात्रता तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. जरी समजा मी दहावीसाठी किंवा बारावीसाठी च्या शैक्षणिक पात्रतेच्या पदासाठी मी अर्ज करत असेल आणि माझी शैक्षणिक पात्रता ही ग्रॅज्युएशन किंवा एम ए झाली असेल तर ती शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं टाकायची आहे. त्या शैक्षणिक पात्रतेमध्ये उत्तीर्ण झालेल्या परीक्षेचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे, त्याच्यानंतर वर्ष, माध्यम, त्यानंतर म्हणजेच मीडियम कुठलं होतं आणि टक्केवारी, अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. महाराष्ट्रातील वास्तव्याचा कालावधी, आता इथं कालावधी भरत असताना तुमचा जन्म झाल्यापासून आज तारखेपर्यंत तुम्हाला किती वर्ष आणि किती महिने झाले ते इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण N A P S M A P S या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? आता मित्रांनो ही ही जी काही स्कीम आहे किंवा ही योजना आहे, जर या योजनेचा तुम्ही लाभ घेत असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. जरी समजा तुम्ही नाहीच म्हणायचं आहे. आपण सध्या बेरोजगार आहेत का? जर समजा जर समजा वरील तुम्ही या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला या युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आपण सध्या बेरोजगार आहेत का? बेरोजगार असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. आपण सध्या शिक्षण घेत आहात का? शिक्षण घेत असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. आता खाली उमेदवारांनी कोणकोणती कागदपत्रे सादर करायची आहे, तर पहिल्यांदा उमेदवारांनी नोंदणी अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे, तर पहिलं शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रे. आता जसं की दहावीपासून तुमची उच्चतम म्हणजेच सर्वात मोठी शैक्षणिक पात्रता झालेली आहे ती सर्व कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहे. त्याचबरोबर आदिवासी दाखला, दहावी पास प्रमाणपत्र आणि जन्म दाखला यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. जर समजा आदिवास प्रमाणपत्र नसेल म्हणजे महाराष्ट्र रहिवासी दाखला नसेल तर तुम्ही दहावीचं प्रमाणपत्र जोडू शकता. दहावीचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही जन्म दाखला जोडू शकता. आता जन्म दाखला नसेल तर तुमच्याकडं आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट. तीन, रद्द केलेला धनादेश. रद्द केलेला धनादेश म्हणजे तुमच्याकडे जो काही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा चेक चेक असेल त्या चेकबुकचा कॅन्सल केलेला चेक तुम्हाला इथं जोडायचा आहे. म्हणजे का तर त्याच्यावर अकाउंट नंबर वगैरे असतो. आता चेकबुक किंवा चेकबुक नसेल किंवा धनादेश नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेचं पासबुक तुम्ही याला जोडू शकता झेरॉक्स काढून. त्यानंतर आधार कार्ड, ही सर्व कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत भरून जोडायची आहे आणि त्याचबरोबर इथं तुम्ही तुमची उमेदवाराची स्वाक्षरी तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करू शकता. आता मित्रांनो, हा जो Form आहे हा Form तुम्हाला आमच्या टेलिग्राम जो चॅनल ग्रुप आहे त्याच्यावर तुम्हाला हा Form मिळून जाईल. त्याच्यावर तुम्ही मला Form पाहिजे म्हणून असं सा-, टाकू शकता, तो तुम्हाला Form दिला जाईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.